नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर-, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आज सव्वीस ऑगस्टची सर्वात मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. पेन्शन स्कीमबाबत सरकारची मोठी घोषणा. जाणून घ्या सरकारने काय मोठी घोषणा केली आहे व्हिडिओच्या माध्यमातून, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही सरकारचे कर्मचारी असाल आणि निवृत्तीनंतरच्या पैशाचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आता कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम मधून बाहेर पडून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीत म्हणजे एन पी एस मध्ये जाण्याची सुविधा जाहीर करण्यात आली आहे. पण हा बदल करण्याची संधी फक्त एकदाच मिळेल. म्हणजेच जर एखादा कर्मचारी युपीएस वरून एन पी एस मध्ये गेला तर तो युपीएस मध्ये परत जाऊ शकणार नाही. हा पर्याय फक्त त्या कर्मचाऱ्यांसाठी आहे ज्यांनी आधीच युपीएस चा पर्याय निवडला आहे. अर्थ मंत्रालयाच्या निवेदनात म्हटले की युपीएस ची निवड केलेल्या सर्व केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना युपीएस मधून एन पी एस मध्ये एकदाच आणि एकमार्गी बदल करण्याची सुविधा दिली आहे. ही बदल सुविधा युपीएस निवडलेल्या कर्मचाऱ्यांनी आपल्या सेवानिवृत्तीच्या तारखेच्या किमान एक वर्ष आधी किंवा स्वेच्छा निवृत्तीच्या बाबतीत अपेक्षित निवृत्तीच्या तारखेच्या तीन महिन्यांपूर्वी वापरता येईल. युपीएस आणि एन पी एस मध्ये काय फरक आहे तेही जाणून घ्या मित्रांनो. युपीएस म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम, जी सरकारने एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू केली आहे. या योजनेत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ठराविक रकमेची पेन्शन मिळते, तर एन पी एस ही मार्केटशी जोडलेली आहे, ज्यामध्ये तुमची पेन्शन कॉर्पसच्या प्लॅट परफॉर्मन्सनुसार वाढते. आता सरकारने कर्मचाऱ्यांना ही संधी दिली आहे की जर त्यांना मार्केटशी जोडलेला रिटायरमेंट फंड हवा असेल तर ते युपीएस सोडून एन पी एस मध्ये जाऊ शकतात. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एन पी एस अंतर्गत युपीएस हा पर्याय देण्यात आला आहे. जुलै दोन हजार वीस जुलै पर्यंत सुमारे एकतीस हजार पाचशे पंचावन्न केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांनी युपीएस ची निवड केली आहे. या योजनेत सहभागी होण्याची अंतिम तारीख ही तीस सप्टेंबर आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.